नमस्कार. आता अमोलीने भूमीला ढकलून दिलेलं असतं आणि आकाशला खूप राग येतो. तेवढ्यात पारितोष तिथे येतो आणि पारितोष भूमीला उठवतो आणि म्हणतो, उठ भूमी. आणि अमोलीच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली भूमीला ढकलून देण्याची? अगं ती आपल्या बाळासाठी इथे आली आहे. आपलं बाळ आजारी आहे. क्षितिजा किती आजारी आहे. तुला त्याच्यापुढे तुझा इगो महत्त्वाचा आहे. अगं उलट तू फोन करून भूमीला बोलवायला पाहिजे होतं. कोण पाजणारी बाई मिळत नाही तर भूमी आहे ना आपली. भूमी आपल्या क्षितिजाची नक्कीच चांगली काळजी घेते. क्षितिजा भूमीमुळे लवकर बरी झाली असती, पण नाही, तुला तुझा इगो महत्त्वाचा. दे इकडे क्षितिजाला. अमोली म्हणते, नाही हा पारितोष, मी माझ्या मुलीला या भूमीजवळ नाही देणार. पारितोष म्हणतो, मी सांगतोय ना दे म्हणून, ती माझीसुद्धा मुलगी आहे, दे इकडे. आणि तिच्या हातातून क्षितिजाला हिसकावून घेतो आणि तो भूमीजवळ देतो आणि म्हणतो, भूमी जा, हिला जाऊन पोटभर दूध पाज. अगं आईच्या दुधापासून बिचारी वंचित राहिली आहे. अगं किती आजारी आहे ही, सारखा तिला ताप चढतोय उतरतोय. डॉक्टरांनी सांगितलं होतं की हिला बाहेरच्या जेवणा आहारापेक्षा हिला आईचं दूध महत्त्वाचं आहे, म्हणूनच ती सारखी आजारी पडते. तेव्हा आकाश म्हणतो, अरे पारितोष, आधी सांगितलं असतंस तर आली नसती का अरे भूमी? तेव्हा आता भूमी पटकन क्षितिजाला घेते आणि रूममध्ये जाते. आता क्षितिजा स्वतःच्या आईजवळ गेल्यावर क्षितिजाला जरा बरं वाटतं. आजीसुद्धा म्हणते, अरे पारितोष, आधी सांगायचं ना, अरे भूमी केव्हाचीच आली असती, कधीच आली असती, एव्हाला एव क्षितिजाला एवढा त्रास झाला नसता. पारितोष म्हणतो, मला वाटलं ही अमोली म्हणाली मी दुसरी बाई शोधते, मी ऑफिसला जातो रे, मला वाटलं हिला मिळाली असेल दुसरी बाई. मी फोन केला तर म्हणाली बरी आहे ती, मला नाही माहीत तिला अजून एवढा ताप आहे तो. तेव्हा आकाश म्हणतो, बरं झालं मी डॉक्टरांना फोन केला आणि मला कळालं. अरे मी अमोलीला फोन केला होता तेव्हा अमोली म्हणाली ती बरी आहे, पण तिच्या बोलण्यात असा दम वाटला नाही, पण म्हणून मी डॉक्टरांना फोन केला आणि डॉक्टरांनी मला क्षितिजाची सगळी परिस्थिती सांगितली आणि आम्ही आहोत तसंच बाहेर पडलो. भूमी तर एकटीच धावत निघाली होती. मी भूमीला थांबवलं आणि आजीसुद्धा आली. अरे आजीला पण बघ ना किती वाईट वाटतंय. तो म्हणतो, आजी तुम्हाला आमच्यामुळे त्रास झाला. तेव्हा आजी म्हणते, अरे पारितोष असं काय म्हणतोस, ती बाळ आमचंसुद्धा आहे की नाही, आम्हीसुद्धा बाळाचे कोणतरी लागतो ना, रक्ताचं नसलं तरी मानलेलं तरी नातं आहे ना. तेव्हा पारितोष म्हणतो, हो हो आजी. आता अमोलीला खूप राग येत असतो. अमोली म्हणते, पारितोष तू खूप चुकीचं वागतोयस. अरे उद्या हे जर बाळ भूमीला आई म्हणालं तर मी काय करू? तेव्हा पारितोष म्हणतो, तू उद्याचा विचार का करतेस, आता बघ ना आपल्या बाळाला किती त्रास होतोय. अगं त्याला एवढा त्रास होतोय, तो एवढा तापाने बाळ फणफणलंय, तरीसुद्धा तुला तुझा इगो महत्त्वाचा आहे. तू भूमीला फोन केला नाहीस, माझंच चुकलं, मी तुला उगाच सांगितलं, मीच भूमीला फोन करून बोलवायला पाहिजे होतं. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, शांत हो पारितोष, तू अमोलीला ओरडू नको, जाऊ दे आता. आता बाळ भूमीजवळ आहे ना, होईल ते बरं. आता भूमी पाजून बाळाला बाहेर घेऊन येते. आता बाळाचा ताप पूर्णपणे गेलेला असतो आणि क्षितिजा भूमीसोबत खेळत असते. ते बघून पारितोष आणि अमोली बघतच राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.